मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आज कार्य सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याचा प्रमुख विषय आहे शिक्षण, करिअर, नोकरी का व्यवसाय. आपण ज्या तऱ्हेनं शिक्षण घेणार आहात त्याच तऱ्हेची नोकरी आपल्याला प्राप्त होत असते. सिव्हिल इंजिनियरची न आपण केलं तर सिव्हिल इंजिनियरची नोकरी, डॉक्टरी विद्या आपण मेडिकल केलं तर मग आपल्याला डॉक्टरी विद्यामध्ये मात्र मात्र आपल्याला नोकरी करता येते आणि व्यवसायही करता येतो. वकिलीचं शिक्षण घेतलं तर आपल्याला व्यवसाय करता येतो आणि एखाद्या फर्ममध्ये आपल्याला नोकरी पण करता येते. असा दुहेरी उद्योग उद्देश काही शिक्षण पद्धतीत असतो. शिक्षण घेताना आपण कोणतं शिक्षण घेतलं पाहिजे हे ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून बघायला हवं. आपण पुष्कळसं बघतो की पुष्कळसे वकिली शिक्षण घेतात, परंतु त्यांची वकिली चालत नाही आणि मग शेवटी वकिली नर्वस होऊनपणा मग दुसऱ्या व्यवसायाकडे ते वळतात. त्याचप्रमाणे मेडिकलचंही आपण बघून घ्यायला पाहिजे. मेडिकल करत असताना, डॉक्टरी करत असताना, आता डॉक्टर करत असताना डॉक्टराच्यामध्ये वेगवेगळे स्पेशालिस्ट आहेत. डोळ्याचे डॉक्टर आहे, दाताचे डॉक्टर आहे, सिव्हिल आपलं एम एस आहे, सर्जन आहे, त्वचारोग आहे, डोळ्याचे डॉक्टर आहे. तर ह्या कुंडलीमध्ये, आपल्या कुंडलीमध्ये जे वेगवेगळे ग्रह आहे ते वेगवेगळे कारक ग्रह याच्या बाबतीत असतात. शुक्र बघायला गेले तर डोळ्याच्या डॉक्टरच्या बाबतीत आहे. तोच शुक्र चंद्राच्या सोबत आले तर दंतचिकित्सक तो होऊ शकतो. त्याच्या पुढे तर त्याच्यात गुरु आला तर एम डी एसपर्यंत तो शिक्षण घेऊ शकतो. एम बी बी एसचं शिक्षण आपल्याला आहे का नाही हे पण बघायला हवे. एम बी बी एस शिक्षण घेण्याकरता आपल्याला गुरुचं प्राबल्य ब बळ आणि मंगळ प्राबल्य अवश्य असायला हवे, तर ते सहज एम बी बी एस होत असतात. त्याचप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला हवं ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून जन्मकुंडलीमध्ये जे पाचवं जे स्थान असते, पाचव्या स्थानातून आपल्याला शिक्षणाचा योग कळतो आणि सहाव्या स्थानामधून आपल्याला व्यवसायाचा योग कळतो. परंतु व्यवसायाचा आणि शिक्षणाचा संबंधित असत असताना आपल्याला या ठिकाणी बघायला हवं की लाभ आणि भाग्य आपल्या नशिबात काय आहे ते बघून आपल्याला व्यवसाय आणि शिक्षण, नोकरी आणि ह्या माध्यमातून आपल्याला घ्यायला हवं. त्याचप्रमाणे आपल्याला गुरुचं शिक्षण आणि बुधाचं शिक्षण हे दोन विद्येचे कारकग्रह आहेत. बुधात्य योगामध्ये बुध हा प्रबलित असायला हवा. बुधात्य योग ज्यांच्या कुंडलीत आहे ते सर्व पद्धतीचे शिक्षण घेऊ शकतात, परंतु त्याला मर्यादा पडतात. आणि विद्यायोग हा वेगळा असतो. विद्यायोगा म्हणजे हा सर्वश्रेष्ठ मोठे शिक्षण घेण्याचा मार्ग मोकळा करून देणारा ग्रह आहे. गुरुबुधात योग हा जर झाला तर ते आपल्याला पी एच डी पावतर, उच्च शिक्षणापावतर आपल्याला पाठिंबा देतात आणि आपल्याला सहकार्य करून, ग्रहयोग सहकार्य करून आपल्याला आपल्या यशस्वीतेकडे घेऊन जात असतात. ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला ज्या वेळेला अकरावी किंवा दहावीच्या नंतर आपल्याला शिक्षणाचा टर्न बदलावा लागतो त्याच वेळेला हे बघणं मात्र अत्यंत आवश्यक आहे. खऱ्या अर्थाने आपण पहिलीच्या शिक्षणापासूनच त्याला वळण दिलं तर अधिक सोपं आणि सहज जाणार असते. हे असं असं असताना मात्र याच्यामध्ये काही वेळेला साडेसातीचे प्रसंग येतात. ढैया साडेसाती येते, मोठी साडेसाती येते, लघुकल्याणी साडेसाती येते, दृष्टी साडेसाती येते. साडेसातीचे एक हज हजार प्रकार हे स लहान मोठे असले तरी अकरा हजार प्रकार साडेसातीचे आपल्या सूक्ष्मतेने आपल्याला बघायला हवे असते. आणि जे त्रिकोणाधिष्ठित साडेसाती असले तर मात्र मग शिक्षण पूर्ण होत नाही. आणि स व्यवसायाच्या ठिकाणी साडेसाती असली तर प तरी पण व्यवसाय हा पूर्ण होऊ शकत नाही. कोर्ट कचेरीचा प्रसंग आपल्याला या कुंडलीमध्ये किंवा शालेय माध्यमातून येण्याचा प्रसंग काही वेळेला येतो, तर तेही आपल्याला बघायला हवे. तर आपल्याला जन्मकुंडलीच्या माध्यमातून जर बघत असताना आपल्याला पंचमस्थानाचा ओघ हा लाभस्थानाकडे आणि भाग्यस्थानाकडे जात असतात तर सहज शिक्षण आटोपलं जात जात असते. सिव्हिल इंजिनियर ज्यांना व्हायचं आहे त्यांचा मंगळ उच्चीचा हवा. ज्यांना मेडिकलमध्ये प्राधान्य मिळवायचं आहे त्यांचा मंगळ हा कुंडलीमध्ये गुरु संबंधित असायला हवा. ज्यांना दंतचिकित्सक व्हायचं आहे त्यांचा शुक्र बलवान असायला हवा. ज्यांना प्लॅस्टिक सर्जरी करायची आहे त्यांचा शुक्र हा कुंडलीमध्ये त्रिकोणाधिष्ठित असला की ते प्लॅस्टिकचे सर्जन होतात. हाडाचे सर्जन कर करता मात्र गुरु हा बलवत्तर असतो. हाडाचा कारकग्रह गुरु आहे. गुरु ज्यांना गुरु आणि मंगळाचा योग असला की ते हाडाचे सर्जन सहजतेने शिक्षण घेऊ शकतात. वकिलीचं शिक्षण घेत घ्यायचं असेल तर शनी हा वकिलीचा कारकग्रह आहे. तर वकिलीच्या माध्यमातूनही आपल्याला आर्थिक क कर सल्लागार वेगळे असतात, दिवाणी फौजदारी श शिक्षण वकील हे वेगळे असतात. तर आपल्याला शुक्र संबंधित जर असला शनी उच्चीचा तर आपल्याला फौजदारी दिवाणी, मंगळ संबंधित असला तर दिवाणीविषयी शिक्षण आपल्याला उत्तम होते आणि यांचे व्यवसाय पण उत्तम होत असतात. गुरु हा आर्थिक कारकाचा कारकग्रह आहे. गुरु शनीचा योग जर पंचम स्थानामध्ये आणि पंचमाधिस्थित उच्चीचा योग असला तर हे सी ए होतात, कर सल्लागार होतात आणि मोठ्या प्रमाणात यश मिळवून देतात. तर जन्मकुंडलीच्या माध्यमातून शिक्षण घेताना आपल्याला व्यवसाय करायचा आहे का नोकरी करायचा आहे हे हे आपल्याला बघायला हवं. कृषी संबंधित आपल्याला शिक्षण जर घ्यायचं असेल तर मंगळ हा अबाधित असल्याला हवा. अबाधित स्थान हे कुंडलीमध्ये कर्तव्यस्थानाशी जोडले जाते, हे कृषी तज्ज्ञ सहज होऊ शकतात.
शिक्षणाचे प्रकारही आता भरपूर आहे. उद्योगाचं शिक्षण एम बी ए करताना आपल्यालाही बघायला मिळते. तर एम बी एचं शिक्षण करतानाही आपल्याला निरनिराळ्या उद्योगधंद्याच्या बाबतीत शिक्षणाचा मार्ग ज्योतिषशास्त्र आपल्याला सुचव सुचवत असते. आणि असं असं असताना मात्र या कुंडलीमध्ये ज्यांच्या ज्यांच्या कुंडलीमध्ये आपण बघायचा प्रयत्न हा करत असतो त्यांच्या त्यांच्या कुंडलीमध्ये गोचर पण म्हणजे ज्या वेळेला शिक्षणाची सुरुवात होते आणि शिक्षणाच्या समाप्तीचा काळ आपण बघायला हवं. शिक्षणाची सुरुवात आणि शिक्षणाचा समाप्तीचा काळ जर साडेसातीत आला तर अडथळ्याचं शिक्षण होते, म्हणून त्याचं निवारण करून शिक्षणाची सुरुवात करणं केव्हाही चांगलं असते. म्हणून ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला योग्य ते मार्गदर्शन मिळण्यासाठी मात्र जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. माझ्याशी संपर्क साधायचा असेल तर माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर आदल्या रात्री फोन करायचा आणि दुसऱ्या दिवशी आपण आपल्याला निघायचं असते. काही लोक शिक्षण निघताना मात्र येत नाही, म्हणून दुसऱ्या दिवशी फोन अपेक्षित असतो.
हॅलो,
असं असताना ज्यांना प्रत्यक्ष भेटायचं आहे तर अलंकार बोरकर ज्वेलर्स, विक्रम बोरकर ज्वेलर्स रावेरमध्ये आल्यावर त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही माझ्याकडे येऊ शकता किंवा लक्ष्मीनारायण मंदिराची मागची बाजू माझी आहे, परंतु फोन अत्यंत आवश्यक आहे.
मी गाडीवाल्याला चालला ऑफिस चालू का? घरी गेले.
पुनरपी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करतो आणि आजच्या कार्याचं समापन करतो.